Nashik Mahindra and Mahindra कंपनीतील बॉडी शॉप विभागाचे सहकारी सागर सैंदाणे, वय 35, राहणार शाहूनगर, ITI पुलाजवळ सिडको, यांचे आज सायंकाळी 5 वाजता त्र्यंबकेश्वर परिसरात रस्त्यावर दुचाकी घसरून निधन झाले. महिंद्रा अँड महिंद्रा कंपनीतील सेवानिवृत्त सहकारी वेडू सैंदाणे यांचे ते सुपुत्र होत. त्यांच्या मागे आई-वडील, पत्नी व मुले असा परिवार आहे. त्यांचा मृतदेह त्र्यंबकेश्वर सिव्हिल हॉस्पिटलमधून नाशिक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आणण्यात येत आहे. सैंदाणे परिवाराच्या दुःखात महिंद्रा अँड महिंद्रा कंपनी व्यवस्थापन, महिंद्रा अँड महिंद्रा कामगार संघटना, महिंद्रा वेलफेअर कमिटी व संपूर्ण महिंद्रा अँड महिंद्रा परिवार सहभागी आहे. News bureau report, Popatrao Deore, Nashik.